नमस्कार प्रेक्षकांनो, मी पुन्हा आले आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आणि बिग बॉसच्या घरामध्ये काय चाललं आहे ते सांगण्यासाठी. तर फायनली अरबाज हा घराबाहेर गेला आहे आणि पुढे काय होते ते तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका, मी तुम्हाला काय सांगणार आहे. अरबाज हा घराबाहेर गेला आणि निक्कीची अवस्था पाहण्यासारखी झाली होती. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी सुद्धा आले होते निक्कीची अवस्था बघून आणि काही जणांना आनंद पण झाला की अरबाजची आणि निक्कीची जोडी फुटली म्हणून. अनेक जण ह्या घटनेवर खुश पण झाले की अरबाज घराबाहेर गेला होता आणि निक्कीला रडू सुद्धा आवरत नव्हतो. ह्या मोठ्या मोठ्याने रडत होती निक्की आणि एकदम तमाशाच करत होते. तर मात्र अरबाज घराबाहेर का गेला? अरबाज तर हा स्ट्रॉंग प्लेयर होता, तो घराबाहेर कसा गेला? तो तर कॅप्टन झालेला होता. बिग बॉसने घराबाहेर का काढलं? आणि मग महत्वाचं म्हणजे कॅप्टन्सीमध्ये अरबाज ह्या टास्कमध्ये जिंकला पण होता. तर पहिल्यांदाच बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन असणाऱ्यांना सदस्याला घराबाहेर काढण्यात आलं आहे. पण नेमके हे कशामुळे घडलं आहे, काय घडलंय हे पण आपण सविस्तर पाहणार आहोत. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन पण दाबून घ्या. तसेच अपडेट तुम्हाला नवीन नवीन येत राहतील. आता ह्या घरामध्ये आठच कलाकार उरलेले आहे. अरबाज होता तो नऊ जण होते, पण आता ह्या पुढे त्यांचा खेळ कसा रंगणार आहे हे तुम्ही नक्की पाहणार आहात. महत्वाचं म्हणजे अरबाजला सगळ्यात कमी वोट्स मिळत होते म्हणून अरबाजला घराबाहेर जावं लागलं. हेच कारण असू शकते त्याला बाहेर जाण्याचे. Thank you, धन्यवाद. आणि नवीन अपडेटसाठी तुम्ही लाईक आणि शेअर करा.